नमस्कार. संतोष देशमुख खून प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित रोज नवनवे प्रकरण समोर येत आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्यातच आता सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे दोघे नाशिकच्या दिंडोरी येथील अण्णासाहेब मोरे यांच्या आश्रमात पंधरा आणि सोळा डिसेंबर रोजी होते. यांच्या आश्रमात पंधरा आणि सोळा डिसेंबर रोजी होते असा आरोप तृप्ती देसाई यांनी केला आहे. आश्रमात राहण्यासाठी त्यांना कोणी कोणी मदत केली त्या सगळ्यांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. एवढंच नाही तर सीआयडीच्या पथकाला सीसीटीव्हीमध्ये आश्रमात असलेले कराड आणि चाटे दिसले होते, तरी पुढे काहीच कारवाई झाली नाही की ही गोष्ट पेपरवर आलेली नाही. यामागे नेमकं कोण आहे, कोण कोणाला वाचवत आहे, कोण आपली मैत्री जपत आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं म्हणत त्यांनी फडणवीस आणि पवार यांनी राजीनामा दिला पाहिजे असं म्हटलं आहे. धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळकीबाबत बोलताना तृप्ती देसाई म्हणाल्या की, करुणा मुंडे यांचं प्रकरण जेव्हा समोर आलं होतं तेव्हा त्या माझ्याकडे न्याय मागण्यासाठी आलेल्या होत्या. तशा त्या अनेकांकडे गेल्या होत्या. सुप्रिया सुळेंचे त्यांनी उंबरे झिजवले, अजितदादांकडे गेल्या, परंतु काही फायदा झाला नव्हता. धनंजय मुंडेंवरील कारवाई तर सोडा, उलट करुणा मुंडेंवरच गुन्हा दाखल झाला होता. देसाईंनी पुढे सांगितलं की, करुणा मुंडेंना मी देवेंद्र फडणवीसांकडे जायला सांगितलं तर त्या म्हणाल्या ते दोघे जिवलग मित्र आहेत, त्यांच्याकडून काय न्याय मिळणार. जेव्हा मी इंदोरला माझ्या घरी जायचे तेव्हा धनंजयचे मित्र म्हणून देवेंद्रजी मला अनेकदा सोडायला आलेले आहेत. फडणवीसांनी विमानातून अनेकदा मला सोडलं असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. साधारण दोन हजार पाच सालच्या आधी एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाचच्या दरम्यान देवेंद्र फडणवीस हे करुणा मुंडे यांना सोडायला इंदोरला त्यांच्या घरी जायचे. त्यामुळे फडणवीसांकडून करुणा मुंडेंना न्याय मिळणार नाही असं त्याच म्हणाल्या. त्यांचा मित्रच सीएम असल्यामुळे त्या सुप्रिया सुळे अजित पवारांकडे गेल्या होत्या, मात्र त्यांना न्याय मिळाला नाही. उलट परळीमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. दरम्यान तृप्ती देसाईंच्या आरोपानंतर यावर कुणी प्रतिक्रिया दिलेली नाही. धनंजय मुंडे हे तीन दिवसांपासून परळीतच आहेत, मात्र ते माध्यमांपासून लांब आहेत. तर मुख्यमंत्री फडणवीस हे दावोस दौऱ्यावर जात आहेत. मात्र याबाबत लवकरच तथ्य बाहेर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.